So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि kallakar या शोमध्ये. kallakar या शोमध्ये आपण दरवेळी अनेक celebrities ना, अनेक कलाकारांना भेटतो आणि आज धमाल मजा मस्ती करायला आणि ड्रायव्हिंगवर त्यांचा हात इतका साफ आहे की आता बघतोय आपण गाडी पुढे जायची की मागे जायची ते त्यांनाही डाऊट आहे. ते जात आहेत.
<laughs>
हा घ्या सर, घ्या, thank you. आमच्या दोन गाड्या आहेत, अजून एक मागे आहे. That's great. आम्हाला कळलेलं आहे ड्रायव्हिंग स्किल्स आहेत. प्रियदर्शनी, खूप खूप स्वागत आहे कल्लाकारमध्ये.
Thank you, thank you, thank you so much.
So एकतर सिनेमा येतोय, एकतर प्रमोशन्स आहेत, त्यात रविवार आहे, त्यामुळे रस्ता फ्री आहे आणि त्याचा आनंद वेगळा आहे.
येस, आणि I am so glad की आपण हे रविवारी करतोय. म्हणजे उफ, मला इतकं इतका आनंद होतो मुंबईमध्ये रात्रीचं ड्राईव्ह करायला किंवा रविवारचं ड्राईव्ह करायला.
एक्झॅक्टली.
आह, काय सांगू तुला.
पण ना या शोचं नाव कल्ला आणि कार आहे, तर सिनेमाच्या गप्पा किंवा तुमच्या आयुष्याच्या गप्पा मारण्याच्या अगोदर आपण गाडीच्या गप्पा मारणार आहोत.
येस.
तर आयुष्यात ड्रायव्हिंग कधी हाती आली, कधी ड्रायव्हिंग करू लागलात, आवड होती का काय, त्याच्याबद्दल प्लीज सांगा मला.
सो दोन हजार एक तर तुम्हाला आहोजाव करणं बंद कर सगळ्यात आधी.
प्लीज सांग मला.
हां, thank you. <laughs> So दोन हजार तेवीसच्या ऑगस्टमध्ये मी गाडी घेतली.
राईट.
पंधरा ऑगस्टला मी बुक केली इंडिपेंडन्स डेला आणि चोवीस ऑगस्ट माझ्या गाडीचा बर्थडे आहे.
Wow.
By the way, गाडीची ओळख करून देते.
Yeah.
इग्लू श्रेयस, श्रेयस इग्लू, इग्लू, पुढारीचे प्रेक्षक, पुढारीचे प्रेक्षक, इग्लू.
Shreyas Igloo. Oh nice. <laughs> वा वा, म्हणजे अगदीच जवळचं नातं ना हे.
<laughs> खूपच.
या.
म्हणजे I have a habit to name my personal things.
Okay.
माझ्या फ्रीजलाही नाव आहे वगैरे, असं एक टाइमपास चालू असतो माझ्या आयुष्यात.
Right.
तर गाडीचं नाव इग्लू आहे आणि ते इतकं तोंडात बसलंय की माझ्या मैत्रीतले सगळेजण इग्लू असंच म्हणतात की ओ मग तू इग्लू काढणार आहेस का, अच्छा ओके ओके ठीक आहे, मग इग्लू आणि तू येत आहे की कसं वगैरे, असं इतकं ते सगळ्यांच्या तोंडात बसलंय.
Wow. Wow.
इवन माझे बाबा पण इग्लूच म्हणतात <laughs> खूप आधीपासून. सो अशी सुरुवात झाली आणि मी ड्रायव्हिंग लेसन्स घेऊन दोन वर्ष उलटली होती, तरीसुद्धा म्हणजे गाडी चालवण्याचा असा योगच येत नव्हता, कारण प्रॅक्टिसशिवाय काही ती हातात बसत नाही आणि ऑटो असल्यामुळे ती पटकन हातात बसली समहाऊ.
Right. Exactly. बसली.
तर सुरुवातीला मी टू व्हीलर सारखी फोर व्हीलर चालवायची <laughs> आणि पुण्याची असल्यामुळे मला जर <laughs> आठवड्याभरात माझ्या हातात गाडी बसली, कारण की मुळात खूप मज्जा यायला लागली गाडी चालवायला आणि since then we are inseparable.
<laughs> टू व्हीलर आपलं हातखंड आहे त्याचं. That is true. Wow. पण आता मला सांग ना, म्हणजे आता हास्यजत्रा सेट इथून लांब नाही आहे, पण तो जवळच आहे, पण जास्त जवळ नाही आहे. तिकडचा ट्रॅव्हल असेल किंवा ह्या गाडीने कुठे कुठे ट्रॅव्हल केलंयस आणि किस्से काय त्याचे ट्रॅव्हलिंगचे?
हा, पाऊण तास, पाऊण तास. ह्या गाडीने <laughs> ह्या गाडीने मॅक्सि म्हणजे पुणे मुंबईचा प्रवास बराच बघितला आहे.
राईट.
मुळात बाबांना असं वाटलं की गाडी आली की ती लगेच पुण्याला निघून येईल सुट्टीच्या दिवशी. <laughs>
<laughs> पण ते झालं नाही. Sorry.
त्यामुळे त्यांनी मला गाडी घ्यायला प्रोत्साहन दिलं की नाही नाही पुढच्या वर्षी कशाला, आत्ताच घेऊया वगैरे वगैरे.
Exactly.
<laughs> पण असं काही होत नाही. <laughs> बट पुणे मुंबई ट्रॅव्हल्स तर खूप, म्हणजे किती आता या ऑगस्टमध्ये दोन वर्ष होतील, we are in June, आणि एकवीस हजार तीनशे एकोणीस किलोमीटर्स ऑलरेडी झालेत, जे मीच मीच ड्राईव्ह केले, त्यातले पाच टक्के वगैरे दुसऱ्या कोणीतरी ड्राईव्ह केले असतील.
Right. Very true. Right. Nice. तेव्हा आम्हाला सगळे कलाकार म्हणतात ना की गाडी चालवणं किंवा गाडीत असणं is obviously your me time moment. म्हणजे ह्या गाडीत आपण कधी कधी आपलेच डायलॉग रिहर्सल करा किंवा मग आपल्याशीच गप्पा मारा की बाबा आपला दिवस गेला तरी कसा.
ॲब्सल्युटली <laughs>
तर ती एक गोष्ट आहे का? Is that your me time when you drive?
Absolutely. म्हणजे असं कितीदा झालंय की मी पार्क केल्यानंतर पण बसून राहिली आहे गाडीत की थांब, just let let me take this moment आणि then I leave वगैरे.
Yeah.
तर या गाडीने माझं खूप काही बघितलं आहे श्रेयस.
Very true.
म्हणजे ही गाडी घेतली तेव्हा जस्ट फुलराणी रिलीज होऊन झाला होता आणि त्याच्यानंतर वेगवेगळे सिनेमे मिळाले होते, येत होते. तर म्हणजे या गाडीने माझी इकॉनॉमिकल ग्रोथही पाहिली आहे, या गाडीने माझे ब्रेकडाऊन्स पाहिलेत. एक I think सगळेच गाडीमध्ये एकट्यात रडले असतील, जे कोणी the people who own cars.
Right.
तर ते सगळं पाहिलं आहे. म्हणजे गाडी चालवता चालवता वगैरे हे एकट्या जिंक जिंक एकट्यातलं काहीतरी सेलिब्रेशन असेल, गाणी ऐकतानाचा आरडाओरडा असेल,
जिंकलो. राईट. राईट.
बऱ्याचदा मी समोरच्या माणसांशी गप्पा मारल्या आहेत, हां हां थांबव थांबव अजून जवळ थांबव वगैरे वगैरे.
नाही, आत्ताच आम्ही सुरुवातच गप्पाने केली. घेताय ना, घेताय ना मागे.
तर तर अशाही गप्पा असतात.
Wow.
बऱ्याचदा मी पॉडकास्ट करत असते माझे माझे, की एकटे मला काय म्हणताय लहानपणापासून ते शॅम्पू इंटरव्ह्यूजची फार सवय आहे, आंघोळ करताना एक स्पीचेस द्यायचे.
Wow. Right. <laughs> Wow. Shampoo interest. That's that's a nice word. Right. <laughs>
तर जेव्हा मी टू व्हीलर चालवायचे पुण्यात तेव्हा मी खूप गाणी गायचे, कारण असं ओपन स्पेस असते ना टू व्हीलरवर, ही क्लोज स्पेस असल्यामुळे असं खूप आतल्या गोष्टी बाहेर येणं वगैरे <laughs> असं खूप झोन होतो.
Right. Very true. Very true.
तर मी असे बरेच डिस्कशन्स केले स्वतःबरोबर की आत्ता मला काय वाटतंय या या गोष्टींबद्दल, त्या त्या गोष्टींबद्दल.
Right.
गाडीत बसल्यानंतर मी ना रेडिओशी रिकनेक्ट झाले खूपच.
Wow.
म्हणजे I was a Spotify person की कुठे ते आता ॲड्स बीड्स नको, मला माझी गाणी ऐकायची आहेत, हां आपली आवडती गाणी वगैरे या झोनला मी होते.
Right. आणि आपलं आवडती गाणी, राईट, आपलं सिनेमा, बरोबर आहे. राईट.
पण इव्हेंच्युअली I realise की रेडिओला मरण नाही आहे. गाडी is basically पार्शली माय ऑफिस असं म्हणता येईल.
हा,
बरेच महत्त्वाचे कॉल्स आणि you know मी हा सिनेमा करतीये किंवा करत नाहीये, सो रिजेक्शन्स आणि ॲक्सेप्टन्स दोन्ही गोष्टी या गाडीने ऐकल्यात.
राईट. या गाडीत.
<laughs>
पण ना आपण जेव्हापासून गाडी चालवतो ना, मला खरंच असं वाटतं की आपण आता रिसेंट गोष्टीविषयी विचारू, कारण ना बाकीच्या गप्पा तर आपल्या होतीलच, पण रिसेंट गोष्ट म्हणजे एक सिनेमा येतो तुमच्या प्रेक्षकांच्या भेटीला, जो प्रचंड त्याचं गाणं तुम्ही वर्ल्ड म्युझिक डेच्या दिवशी खरं तर लॉन्च केलं आणि त्याचं रील्सवर रील्स लोक करतायत, तुम्ही ते इंस्टाग्रामवर शेअर देखील करताय.
राईट राईट रिलीज केलं, हो.
How is it going with this movie, great team and all the stuff, please सांगा मला.
असं होतं की जेव्हा सिनेमा खरंच चांगला होतो ना तेव्हा आपण सगळे प्रयत्न करतो तो विकण्यासाठी.
राईट राईट
तर सध्या ती स्टेज चालू आहे आमची, म्हणजे सगळ्याच कलाकारांची, की अजून कसं पोहोचू शकतो लोकांपर्यंत, अजून काय करू शकतो प्रमोशनसाठी, ओके मग इकडे जाऊया, मग तिकडे जाऊया, माझा माझी ही वेळ आहे, मग हे मॅनेज करू.
राईट
तर जेव्हा you actually love the film तर you just you tend to sell it more from heart. तर तसं आत्ता झालं आहे आमचं.
खरं.
बऱ्याचदा असं होतं की स्क्रिप्टमध्ये खूप चांगला सिनेमा असतो, एक्झिक्युशनमध्ये तो जरा हलतो, एडिटिंगचा काही अंदाज येत नाही आणि फायनल बघताना असं होतं की ओ असं नव्हतं अपेक्षित, पण ठीक आहे, गुड ट्राय, आता झाली झाली, आता काही करू शकत नाही.
राईट राईट पण आता झालंय असं. या
तर या फिल्मचं स्क्रिप्टपासून एंडपर्यंत सगळं परफेक्ट झालंय, जसं प्लॅन्ड होतं तसं, आणि सगळ्यांची कामं जुळून आली आहेत आणि उत्तम झाली आहेत सगळ्याच कलाकारांची.
वाव. Right
आणि त्यात मी, शुभंकर, प्रथमेश आम्ही तिघे लई दंगा करतो. Promotions are fun with friends always. फिल्मच्या शूटला मी असं खूप जास्त नव्हते सेटवर, आणि जेव्हा होते मॅक्सिमम प्रथमेश सोबत माझे सीन्स होते.
right very true.
तर शुभंकर आणि मी खूपच मॅड फ्रेंड्स आहोत. म्हणजे आम्ही एकत्र नाटक केलं तेव्हा आम्ही खूप खूप आम्ही खूप enjoy मजा करायचो.
खूप एन्जॉय केलं. Right
तर त्याच्यासोबत काही सीन्स नव्हते, त्यामुळे प्रथमेश आणि मी आम्ही खूप प्रोफेशनली खूप मजा केली आहे.
right right
scenes करताना खूप मजा केली आहे rather than behind the scenes. Behind the scenes पण केलीच आहे, पण जो दंगा आम्ही प्रमोशनला करतोय तो आम्ही सेटवर करत नव्हतो.
very true. राईट
आणि you know चांगला सीन करणं ही पण मजाच आहे. म्हणजे जेव्हा सीन छान होत नाही ना तेव्हा ती ऑफस्क्रीन वगैरे काही काही फरक पडत नाही त्या मजेचा किंवा त्या सगळ्या किस्स्यांचा, unless you perform well on screen.
right so true, very true.
तर सगळेच त्या दृष्टीने खूप फोकस्ड होते आणि त्यामुळे छान ती भट्टी जमून आली आहे. बाय the way, Chinu नाव आहे माझ्या कॅरेक्टरचं.
राईट.
<laughs> तुझे प्रश्न मीच खाते.
<laughs> पण ते कॅरेक्टर खूप छान आहे आणि मला तुमचा तो आजकाल ते डान्स मूव्स पण लोक कॉपी करू लागले त्या रील्समध्ये, किती भारी वाटतं ग.
हो
म्हणजे त्या ती फुल तुमचा जो सिनेमा होता फुलराणी, त्याच्यात पण खऱ्या अर्थानं तुमचं लुक लोकांनी तो जॅकेट फॉलो केला with the flowers on it.
हो हो म्हणजे एक इंटरेस्टिंग इव्हेंट आणि you win it असं. आता ते प्र प्रत्येकाचं प्रमोशन वेगवेगळं डिझाईन होत असतं, पण I think काहीतरी एक गोष्ट जी तुम्ही मनापासून करता ती क्लिक होतेच आणि ती वर्क होतेच, असं असं एक उगाच होपफुल वाटतं मला आयुष्यात.
Right.
आणि ते गाणं जे आहे ते कुठलंही गाणं म्हटलं की मला भारी वाटतं, कारण मला ना एक नाचायला आवडतं, गाणी आवडतात.
<laughs> Exactly.
त्यामुळे या गाण्याच्या शूटला मी खूप मज्जा केली आणि त्यामुळे ती hook step I was waiting की येस हे रिलीज होणार तेव्हा मी हुक स्टेप येस हुक स्टेपच्या बऱ्याच रील्स आणि हे सगळं होणार आहे वगैरे वगैरे.
Right. <laughs> टाकणार आहे. <laughs> पण ना आता आपण गप्पा थोडं पुढे घेऊन जाऊया. आणि मला ना नेहमी असं वाटतं की कलाकाराला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते ती म्हणजे मेंटल स्टेबिलिटी.
हम्म.
पण at the first time it is की लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे, राईट?
हम्म.
तुला कुठल्या मुमेंटला असं जाणवलं किंवा कुठल्या मुमेंट असा आहे का तुझ्या आयुष्यात जेव्हा पहिल्यांदा प्रियदर्शनी तुला कोणीतरी ओळखलेलं, walking on the street, sitting in an hotel, driving करताना, की पहिल्यांदा ओळख, आणि तो क्षण काय होता तुझ्या आयुष्यातला?
पहिल्यांदा मला आता खरं तर आठवत नाहीये पहिल्यांदा ओळखलेलं, पण I would say की ते बिफोर शिवा शिवाली बिवालीचं ते स्किट व्हायरल व्हायच्या आधी एक खूप बेसिक ओळख होती की हां या हास्यजत्रेच्या मध्ये हा ही एक कोणीतरी आहे, खळी असणारी कोणीतरी मुलगी आहे, इथपर्यंत एक माहिती होतं लोकांना, किंवा तेही नाही फॉर that matter.
Right. राईट. Right.
पण त्या स्किट नंतर अचानक खूप प्रसिद्धी मिळाली. तर मी आणि बाबा पुण्यात होतो मॉलमध्ये कुठल्या तरी, आणि तेव्हा मला कोणीतरी एका लहान मुलाने ओळखलं, त्याच्या आईबरोबर तो होता की ए बिवाली अवली कोहली असं असं एक लांबून ओळखलं.
<laughs>
तर तेव्हा बाबा खूप खुश झाले आणि that moment was a win in life, small win.
Yeah.
मग हळूहळू वाढतच गेली प्रसिद्धी. म्हणजे आधी बाबा मला मुद्दाम मास्क काढायला लावायचे की काढा काढा मास्क, म्हणलं नको कशाला तुम्हाला हे सगळं करायचं, बघू ना किती किती ओळखतात बघू बघू वगैरे असं खूप <laughs> असं खूप त्यांना ते मज्जा वाटते.
पण किती गोड आहे ना यार. वाव.
तर मी ते मग मास्क काढला तरी लोक नाही ओळखायचे. मग मी म्हणायचं की झालं झालं समाधान, <laughs> झालं मला तोंडावर पाडू नको आता वगैरे, आणि मग काही ओळखायचे वगैरे.
एक्झॅक्टली.
तर हळूहळू ती वाढत गेली प्रसिद्धी की आता ते म्हणतात की ए आवर लवकर तुझं. म्हटलं आले दोन फोटो काढून आले दोन मिनिटं, <laughs> तर मी नाही कसं म्हणू यांना.
चेंज ओव्हर आहे हा.
हो खूप चेंज ओव्हर.
भारी आहे. What does हास्यजत्रा mean to you Priyadarshini, तर ते काय असेल?
हो <laughs> it it means a lot हे अत्यंत छोटं वाक्य आहे या भावनेसमोर, पण
वा.
म्हणजे काइंड ऑफ हास्यजत्रेने जन्म दिला आहे आमच्यातल्या बऱ्याच जणांना.
Wow!
हास्यजत्रा put us on the map. त्यामुळे ते घर आहे दुसरं. तिकडे जेव्हा कोणाचीही फिल्म प्रमोशनला येते, माझी असोत, काल वनिताची फिल्म आली होती ये रे रे बैसाखी, तर it is always like की आय आज अच्छा अपनाही फिल्म आहे की आपल्यातल्या कोणाची तरी आहे.
Right. बरोबर आहे. हो. अपना फिल्म है. एक्झॅक्ट.
तर ते खूप असं फॅमिली फिलिंग झालंय तिकडे आणि सगळ्यांना सगळेजण खूप माहीत झालेत आता, कारण आम्ही सात वर्ष जवळजवळ एकत्र काम करतोय.
एकत्र आहोत. Right.
It is very difficult की एवढा मोठा सेट ऑफ ॲक्टर्स एकत्र इतकी वर्ष काम करतायत गुण्या गोविंदाने.
राईट.
आणि याचं क्रेडिट गोस्वामी सरांना आणि मोठे सरांना जातं, कारण की ते ज्या पद्धतीने आम्हाला हँडल करतात, की आम्ही सैरभैर होताना त्यांनी आम्हाला पकडून ठेवलंय, आम्ही बुजलेलो तेव्हा त्यांनी आम्हाला सुटा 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 सांगितलंय जेव्हा.
राईट. <laughs> आणि महत्वाचं आहे ना.
सो त्यां त्यांनी खूप छान ग्रूम केलंय आम्हा सगळ्यांना या वर्षांमध्ये.
Right.
आणि म्हणजे जेव्हा look back to my early years, Goswami सरांचं खूप मोठं योगदान असणार आहे, मोठे गोस्वामी दोन्ही, in building me as an actor.
Right. Right.
म्हणजे आपल्याला वाटतं की या स्किट पुरतं सर अप्रोच सांगतायत, या स्किट पुरतं हे होत आहे ते होत आहे, पण तो रियाज आहे आणि त्या रियाजामध्ये आपण नकळत इतक्या गोष्टी शिकत जातो त्यांच्याकडून.
Right.
हे मला आता या एवढ्या वर्षानंतर अचानक असं होतं की माझ्याकडे खूप साठा आहे नॉलेजचा, आणि एकाचा नाही बावीस आर्टिस्टचा साठा आहे माझ्याकडे.
Wow!
सो सो जेव्हा मी बाहेर काम करणार आहे कुठेही, तेव्हा माझ्याकडे बावीस सेट ऑफ रिॲक्शन्स आहेत, बावीस सेट ऑफ लाफ्टर्स आहेत, बावीस सेट ऑफ अप्रोचेस आहेत आणि प्रत्येकाचे अजून पाच सहा पाच सहा कॅरेक्टर्स किंवा अप्रोचेस आहेत.
आणि तो दर आठवड्याला जास्त होतोय.
त्यामुळे माझ्याकडे साठा खूप झाला आहे या हास्यजत्रेच्या सगळ्या अनुभवामुळे, जो मला आयुष्यभर पुरू शकतो.
तुम्ही तुमचा जेव्हा मी करिअर ग्राफ पाहतो, तुम्ही नाटकं सुद्धा केली आहेत, तुम्ही सिनेमे केलेत, तुम्ही हास्यजत्रा पण करताय. At the same point of time जर तुम्हाला विचारलं ती काय गोष्ट आहे किंवा ती काय यू एस पी आहे कुठल्या पण स्क्रिप्टची किंवा कुठल्या भागाची की आपण याचा भाग व्हावं असं प्रियदर्शनीला वाटतं आणि ती का ते निवडते?
नॉन क्लिशे गोष्टी मला खूप अट्रॅक्ट करतात.
ओके.
फॉर एक्झाम्पल, आता चिनूचं पात्र बद्दल सांगते की एक फिल्ममधली हिरोईन असं म्हटलं की ओ एक हिरोची गर्लफ्रेंड, बबली, त्याला सपोर्ट करणारी, एक छान गोड चेहरा वगैरे आणि खूप इनोसेंट, तर ती अशी नाही आहे.
राईट. बरोबर. हम्म. Wow!
Chinu अजिबातच अशी नाही आहे. म्हणजे ती गोड वगैरे ते सगळं आहे, पण ती ती अजिबात बबली वगैरे नाही. खूप थेट स्ट्रेट फॉरवर्ड की मी तुला सपोर्ट करेन, पण अरे तू काम कर काहीतरी, मी तुला सतत पैसे नाही देऊ शकत, तुझ्या स्ट्रगलमध्ये मी थोडी मदत करेन तुला, पण माझी पण काहीतरी स्वप्न आहेत यार.
Right. Exactly. Right.
तर ती ती खूप थेट आणि प्रॅक्टिकल मुलगी आहे. आणि गंमत अशी वाटते मला की ती पार्लरमध्ये काम करते.
राईट.
तर पार्लरवाल्या ज्या खूप उत्तम काम करतात त्या जरा रुथलेस असतात, कारण पार्लरची ती सगळी कामं खूप पेनफुल आहेत.
Yeah.
आयब्रोज करणं झेलणं, वॅक्सिंग झेलणं हे त्या करून घेणाऱ्या माणसाला खूप त्रासदायक गोष्टी आहेत, पण त्या त्या खूप सराईतपणे करत असतात आणि त्यांना काही फरक पडत नसतो, समोरच्याला किती दुखतंय, नाही दुखत आहे, चटका लागतोय वगैरे असं करून ते पुढे जातात.
माणसं <laughs> पुढे जातात. राईट
तर तर मला वाटतं हा रुथलेसपणा तिच्या स्वभावात पण आहे चिनूच्या. तर तर हे वेगळेपण मला खूप अट्रॅक्ट करते की एक टिपिकल गर्ल नेक्स्ट डोअर च्या पलीकडे जाऊन काहीतरी आपल्याला कॅरेक्टर ग्राफ सादर करता येणार आहे, ही गोष्ट मला फार आवडते.
राईट. आपण ह्या क्षेत्रात वावरत असताना, इकडून आपला ब्रेड अँड बटर कमवत असताना कुठे ना कुठे there are moments ना, जेव्हा आपण कुठे ना कुठे स्वतःला म्हणतो की am I on the right track, होत आहे ना सगळं बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
अशा वेळी प्रियदर्शनी स्वतःशी काय बोलते? What does she से स्वतःला to go forward, to be in this industry? What is your motto जर मी विचारलं तर?
कधी कधी असं होतं की म्हणजे होणार आहे का काही माझं,
राईट, असं फील येतो.
हां, असं फिलिंग येतं, ऑफकोर्स येतं.
राईट
आणि not just me, I think प्रत्येक ॲक्टरला हे वाटतंच कधी ना कधी.
राईट
तर त्यावेळेस फक्त हा विचार येतो की आपण या क्षेत्रात का आलो आहे मुळात, कारण की मला अभिनय करायला आवडतो. मी प्रसिद्ध व्हायला नाही आली आहे, मी पैसा कमवायला नाही आली आहे, मी मी अभिनय करायला आली आहे आणि बाकीच्या गोष्टी या साईड प्रॉडक्ट्स आहेत किंवा काही प्री रिक्विजिट्स आपण म्हणू शकतो.
राईट.
पण त्यासोबत येणाऱ्या गोष्टी की प्रसिद्धी आहे म्हणून पुढची कामं मिळत आहेत, कामं मिळतात म्हणून प्रसिद्धी मिळते आहे, कामं मिळतात म्हणून पैसे मिळत आहेत, पैसे आहेत म्हणून स्वतःला जास्त चांगलं पोर्ट्रे करू शकतोय वगैरे.
किंवा त्यासोबत येणाऱ्या गोष्टी.
It's all म्हणजे सगळं कनेक्टेड आहे एकमेकाशी.
राईट
पण मूळ हे आहे की आपल्याला अभिनय करायचा आहे आणि आपल्याला चांगला अभिनय करायचा आहे. सो क्राफ्टवरचं लक्ष हलू न देणं एवढंच मी स्वतःला सांगते.
राईट.
ज्या दिवशी क्राफ्टवरचं लक्ष हलायला लागेल ना, त्या दिवशी मग इतर गोष्टी जास्त महत्त्वाच्या वाटायला लागतील. की मग माझं हे फोटोशूट नाही छान झालं आहे, मग माझे हात असे दिसत आहेत, खड्ड्यात गेलं, आपण इथे त्यासाठी नाही आहोत. सो ह्या गोष्टींनी मी स्वतःला म्हणजे I keep reminding myself की why am I here.
motivate. हा kallakar चा टिपिकल प्रश्न आहे, जो कॉपी पेस्ट प्रश्न सगळ्यांना विचारतो, तुम्हाला तुम्हाला पण विचारायचा आहे.
Okay.
So kallakar म्हटलं तर आपण कोणाला कोणाला इन्स्पायर करत असतो, कोणाकडून इन्स्पिरेशन घेत असतो. जर तुम्हाला एक संधी दिली प्रियदर्शनी की तुम्हाला या सीटवर तुला हा तुला म्हणजे तुम्हाला काय येतं थोडं हा हा तुला एक संधी दिली की तुला या सीटवर कोणातरी बसवायचं आहे आणि निखळ गप्पा मला ड्रायव्हर द्यायचं आहे या तुझ्या छान छान हे नाव विसरलो मी, काय इग्लू, इग्लूमध्ये कोणाला तरी इन्व्हाइट करायचं, त्यांना बसवायचं आणि निखळ गप्पा मारायच्या आहेत.
तुला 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 इग्लू इग्लू.
त्या व्यक्तीसोबत तुम्ही काम केलेलं असो नसो, तुम्हाला त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा असो, I don't know कोण आहे ते, त्यांना बसवायचं आणि निखळ गप्पा मारत ड्रायव्हर जायचं आहे.
ओके.
ती व्यक्ती कोण असेल आणि का?
ओके, एक नाव माझ्या डोक्यात येत आहे, पण ते माझ्या माहितीतलं नाव आहे.
Please.
एक अननोन म्हणजे लांबचं नाव पण मी विचार करते.
हां. दोन सांगा मला.
हां, दोन सांगते. ओके, एक म्हणजे छाया कदम.
या. हो, नाईस.
हां, छायाताईंसोबत मी एका सिनेमात काम केलेलं, दोन हजार बावीसला रिलीज झाला तो सोयरीक नावाचा सिनेमा.
बरोबर. Right.
तेव्हा छायाताईंची ओळख झाली आणि सिन्स then त्या टचमध्ये असतात, कॉन्टॅक्टमध्ये असतात.
Right.
लास्ट इयरपासून त्या सुपरस्टार झाल्यात, Global star झाल्यात.
Exact.
त्यामुळे आणि माझी पण खूप धावपळ, त्यामुळे आम्ही दोन वर्ष आम्ही भेटलोच नाही आहोत.
Oh, right.
So मी छायाताईंना बसवेन आणि गरागरा फिरवेन त्यांना गाडीतनं आणि खूप पेंडिंग गप्पा मारेन.
Exactly. Right.
<laughs> मला दिलीप प्रभावळकरांशी खूप गप्पा मारायला आवडतील.
Oh.
मला त्यांच्याकडनं खूप किस्से ऐकायला आवडतील. आणि येस, दिलीप प्रभावळकर. पहिल्यांदा जे तू म्हणालास की काय नातं आहे वगैरे, तर मागच्या वर्षभरात because of Phulrani मला खूप ठिकाणी पुरस्कार मिळत होते किंवा नॉमिनेशन्स होते.
हां. राईट. हं. राईट.
तर बऱ्याच ठिकाणी मी ड्रेसअप होऊन जायचे.
राईट.
तर असं अनेकदा झालं आहे की मी माझ्या नॉर्मल कपड्यांमध्ये स्टुडिओला पोचली आहे.
राईट.
ती एक पिशवी असायची माझ्याकडे मोठी, ज्याच्यात चपला आहेत आणि काय ऑप्शन्स आहेत, जॅकेट आहे, काही सामान आहे आणि एक डबा आहे ज्याच्यामध्ये मग युजली I carry अंड्यांचा डबा for such events.
राईट. बरोबर. हां, eggs, white eggs and all those stuff.
White eggs नाही, नॉर्मल Boiled अंडी आणि त्याच्यावरती काहीतरी सीझनिंग टाकलंय की जे खायला सोपं आहे.
Normal. Exactly. हं, हं.
ट्रॅफिकमध्ये गाडी थांबली की पटकन ते खाऊन होतं <laughs> आणि त्याच्याने पोट पण भरतं.
Superb. Right.
तर असं काहीतरी कॅरी करून मी निघायचे.
हं.
मग त्या स्टुडिओला पोहोचून फोटोशूट वगैरे करून टंच कपडे आणि छान दिसतीये वगैरे हे सगळं, त्याच्यात निघताना त्याच सगळ्या बॅगा आणि तेच सगळं घेऊन खूप छान ग्लॅमरस ड्रेसअपमध्ये ती थैली घेऊन <laughs> येऊन बसायचं गाडीमध्ये.
हां. ड्रेसअप होऊन. <laughs> राईट.
मग ते हील्स काढायचे, माझ्या फ्लॅट चपला घालायच्या <laughs> आणि कारण ड्राईव्ह करायचं आहे.
एक्झॅक्टली.
आणि बसल्यानंतर मग असं व्हायचं की आता काही स्लिटवाले ड्रेसेस आहेत, काही टाईटवाले ड्रेसेस आहेत, तर त्यांच्यामध्ये <laughs>
राईट. <laughs> आणि त्याच्यात ड्राईव्ह करा.
असं बसायला.
<laughs>
तर मला झालं की driving in heels and driving in such dresses is another skill, असं सगळं.
हां.
आणि मग त्याच्यानंतर इथे एक सामान सगळं पडलंय पॅसेंजर सीटवरती आणि त्याच्यामध्ये माझ्या चपला, माझे फोन, मग एक दहा फोन येऊन गेलेत की अगं कधी पोचणार आहेस, आत्ता निघाली आहेस, अगं पोचायचं होतं, <laughs> सगळे फोन.
राईट. हा मी हिल्समध्ये असं वगैरे.
आणि हा हो अर्धा रस्ता अर्धा रस्ता, आणि इकडे मी सीट बेल्ट लावतेय.
Wow,
<laughs> मग हे सगळं करून गोरेगाव टू Thane वगैरे प्रवास केलाय, गोरेगाव टू पवई असं काहीही प्रवास केलाय.
exactly,
आणि त्याच्यानंतर पोहोचताना परत टचअप ते सगळं, मग परत काढा, हील्स घाला. <laughs> आणि म्हणजे ते इतकं घरगुती प्रकरण होतं गाडीत बसल्यावर.
seriously,
आणि बाहेर उतरल्या उतरल्या एक रेड कार्पेट झोन होतो.
डायरेक्ट,
तर मला असं स्वतःबद्दल हसू येतं कधी कधी की कोण होते मी आत्ता तीन मिनिटांपूर्वी <laughs> आणि आत्ता माझं काय झालंय.
exactly,
आत्ता मी ओ जरा घ्या ना बाजूला पटकन, अरे यार दोन मिनिटं <laughs> ही म्हणणारी मुलगी, yes left profile okay.
yeah, right. <laughs> So next time when you come on the red carpet, मी विचारणार आहे ऑल ओके.
<laughs> आणि आणि मग परत येताना इथे एक ट्रॉफी पण असायची.
<laughs> हा, आणि अशा अनेक ट्रॉफ्या येऊ दे आणि खूप छान सिनेमे करा, खूप छान.
<laughs>
खरं तर जी रंगभूमीवर तुम्ही काम करा ते पण अविरत सुरू होते.
Thank you, thank you so much Shreyas.
Thank you so much. Thanks, thank you.